म्हणजे ममता बॅनर्जींना ॲम्बिशन आहे का? तर आहे. चंद्रबाबू नायडूंना होती का? होती. नितीश कुमारांना होती. शरद पवारांना ॲम्बिशन होती का? होती. पण शरद पवारांनी पक्षाचं नाव नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टी ठेवलं आणि आमचा पक्ष राष्ट्रीय आहे असं म्हणले. आता राष्ट्रीयत्व गेलं कारण ते एवढी मतं पडत नाहीत वगैरे वगैरे. पण तो पक्ष खरंच राष्ट्रीय होता का कधी? हे बघा, आपण स्वतः काही सोंग घेऊ, मी अमिताभ बच्चन आहे, पण मी नाही आहे ना. जर एकनाथ शिंदेंना 40 आमदार असताना मुख्यमंत्री केलंय, ते तेव्हा डील झालं असेल ना की बाबा रे माझे 105 असताना मुख्यमंत्रीपद तुला देतोय, तर तू खासदारकीला त्याग करावा लागेल तुला. घार उडते आकाशी, पक्ष तिचे पिलापाशीसारखं. आज त्यांना सर्वात मोठी चिंता बारामती वाजवण्याची. या चारही पक्षांची ताकद आता किती राहिली आहे याची टेस्ट पहिल्यांदा होणार आहे, म्हणून थोडं अनिश्चित आहे, म्हणून स्थानिक मुद्दे वर येत आहेत. चार भावंडांमध्ये लहान भावाला काहीतरी अन्याय झाला, ट्रिपला नाही पाठवलं तर आई वडील ते मार्ग काढतात. तसं सगळ्या दोन्ही आघाड्यांमध्ये होईल असं मला वाटतं. पूर्वी नेते जे होते ते आता शरद पवार आहेत समजा, त्यांना महाराष्ट्रामध्ये एका जागी बसून सगळे जिल्हे, त्यातली माणसं, त्या माणसांमध्ये कोण छटाक आहे, कोण पावशेर आहे, कोण 100 ग्रॅम आणि कोण 1 किलोचं आहे, हे सगळं माहिती होतं. तसे नेते कमी राहिलेत आता.
नमस्कार मित्रांनो, द पॉलिटिक्समध्ये आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे आणि आज आपल्यासोबत चर्चा करायला आहे ज्येष्ठ पत्रकार शैलेंद्र परांजपे सर. सर, स्वागत आहे.
नमस्ते.
आजचा विषय आहे महाविकास आघाडीतली धुसफूस आणि ओव्हरऑल जे काही महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या निमित्ताने चाललंय त्याविषयी आपण सर चर्चा करणार आहोत. माझा पहिला प्रश्न हाच आहे की आता नुकतंच शिवसेनेने त्यांच्या 17 जागा जाहीर केल्या आणि त्याच्यावरनं थोडासा वाद निर्माण होतोय की काय अशी परिस्थिती निर्माण झाली, कारण का सांगलीची जागा आहे, तिथे म्हटलंय की काँग्रेस म्हणतंय की ती आमची जागा आहे, सांगली आमचीच, पण शिवसेना म्हणतात की आम्ही कोल्हापूर सोडलं तर आता सांगली आमच्यासाठी तुम्ही सोडली पाहिजे वगैरे वगैरे. कारण का तर या ओव्हरऑल परिस्थितीमध्ये असं वाटतंय का कुठेतरी की महाविकास आघाडी अजून एकसंध नाही झालेली?
नाही, आता असं आहे की इंग्रजीत जसं म्हणतात ना की it is too early to say, किंवा आपल्याकडे ज्या सगळ्या लेफ्ट पार्टीज आहेत, कम्युनिस्ट मंडळी आहेत, त्यांची एक टर्म आहे की अतिशय प्रेमाने वापरतात कायम की we will cross the bridge when we arrive at the bridge. तर आपल्याला नदी ओलांडायची आहे तर आपण इकडनं जाताना लकडी पुलापर्यंत पोचूया, मग विचार करूया कसं क्रॉस करायचं. तर तसं आत्ताची जी स्टेज आहे ना, पूर्वीच्या काळातल्या निवडणुका आणि आत्ताच्या निवडणुका यातला फरक असा आहे की पूर्वी ॲट वन गो बऱ्याचशा गोष्टी व्हायच्या. आता काय झालं आहे की वेगवेगळ्या कारणांनी, म्हणजे आपण थोडासा आपला समाज देखील ढोंगी आहे आणि मग त्याचं सगळं प्रतिबिंब आपल्या राजकारणात पडतं, समाजकारणात पडतं, पत्रकारितेत देखील पडतं. तर त्याच्यामध्ये आपण असं म्हणतो की आम्ही खूप रॅशनल आहोत किंवा आपल्या सगळ्या केंद्रीय यंत्रणा आहेत त्या स्वायत्त आहेत, तरी पण आरोप होतो राजकीय हस्तक्षेपाचा, आणि ते असतं किती नाही म्हटलं तरी. जसं निवडणूक आयोग ही अगदी ऑटोनॉमस किंवा स्वायत्त संस्थाच आहे, ते काम करतात स्वतंत्रपणे आणि ते कारण सतत सांगतात. म्हणजे महाराष्ट्रातलेही आपले मुख्य निवडणूक अधिकारी चोकलिंगम असतील किंवा केंद्रातले असतील, तर महाराष्ट्रामध्ये 5 टप्प्यात निवडणुका का?
तर याचं उत्तर त्यांनी सांगितलं की सेंट्रल फोर्सेसचं मुवमेंट असते, त्याच्या सोयीसाठी आपण हे करतो म्हणून. पण महाराष्ट्रामध्ये लॉ अँड ऑर्डरचे विषय फार मोठे नाहीत, तरीही का? तर मग 5 टप्प्यात झाल्या तर मोदींच्या जास्ती सभा होतील, फडणवीसांना फार फिरून बाजी मारता येईल वगैरे वगैरे. तर असे अनेक राजकीय कारणं त्याच्यात हिडन असतातच. तसंच या जागा वाटपामध्ये त्याच्यात जागा जाहीर करताना एक राजकीय पक्षांचं म्हणून वेळापत्रक असतं. आता आपल्याकडे 5 टप्प्यात निवडणुका आहेत, आपल्याला माहिती आहे, देशात 7 टप्प्यात आहेत. तर 5 टप्प्यात जेव्हा निवडणुका होतात त्यावेळेला पूर्वी नेते जे होते ते आता शरद पवार आहेत समजा, त्यांना महाराष्ट्रामध्ये एका जागी बसून सगळे जिल्हे, त्यातली माणसं, त्या माणसांमध्ये कोण छटाक आहे, कोण पावशेर आहे, कोण 100 ग्रॅम आणि कोण 1 किलोचं आहे, हे सगळं माहिती होतं. तसे नेते कमी राहिलेत आता, की ज्याला सगळी पार्टी ऑर्गनायझेशन माहिती आहे, प्रत्येक माणसाचं बलस्थान कमकुवतपणा माहिती आहे, तो निवडून येऊ शकतो का नाही हे माहिती आहे, असे नेते कमी राहिलेत. त्यामुळे मग आपण जसं मॅथमॅटिक्समध्ये इंटिग्रेशन बाय पार्ट्स करतो, म्हणजे काय, तर प्रश्न आहे तो थोडा तोडून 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 तुकडे करून मग तो सोपा जातो सोडवायला. तसं राजकारणाचं झालं आहे. कुठल्याही नेत्याला ॲट वन गो राज्याचं ठरवता येईल का नाही हा एक भाग, आणि 5 टप्प्यात निवडणुका असल्यामुळे आधी विदर्भ निपटूया, मग मराठवाडा निपटूया, मग औरंगाबाद, मग कोकणमध्ये बघूया, मग पश्चिम महाराष्ट्र घेऊया, मग कुठे हेडेक आहे, कुठे त्रास आहे, कुठे सोपं आहे. तर मी सगळ्या विश्लेषणांमध्ये हे सांगत असतो की जे सामान्य माणसाला माहिती नसतं आपल्या, की ज्या वेळेला 2 किंवा 3 पक्षांचं अलायन्स असतो, युती असते किंवा आघाडी असते, त्यावेळेला त्यांचा एक फॉर्म्युला असतो. आणि तो फॉर्म्युला जनरली असा असतो की ABC कॅटेगरीच्या सीट्स, म्हणजे ज्या आमचे सिटिंग आमदार किंवा खासदार आहेत ती जागा, जी आम्ही हरलो पण 2 नंबरला होतो ती जागा, आणि एक अशी जागा की जी आम्ही कधीही जिंकत नाही. ऑब्व्हियसली आपण बोहारणीशी सुद्धा ज्यावेळेला घरातल्या बायका सौदा करतात, म्हणजे जुने कपडे देतात आणि वस्तू घेतात, तेव्हा काय करतात, मागणी जास्ती ठेवतात, मग ती बार्गेनमध्ये कमी होते. तेच जागा वाटपत होतं, अगदी आपल्या घरोघरी होतं, तेच राजकारणात होतं. आणि त्याप्रमाणेच ज्या जागा मी 100% गमावतो आयुष्यभर त्या माझी द्यायची तयारी असते. मी ज्या 100% जिंकतो त्या मी कशा देईन, की जे आता साऊथ बॉम्बेमध्ये होतं आहे भाजपच्या बाबतीत, त्यांना वाटतं आपण जिंकू तर ते द्यायला तयार नाहीत. असं असं सगळीकडे होतं.
पण सर आता संजय राऊतांचं स्टेटमेंट आलं होतं की एका जागेसाठी काँग्रेस पंतप्रधान पदावर पाणी सोडणार का वगैरे वगैरे, अशा लेवलवर जाऊन एकमेकांवर आरोप होत आहेत की काँग्रेस म्हणते की तुम्ही आम्हाला कॉर्नर करायचा, प्रेशर करण्याचा प्रयत्न करताय का, किंवा सेपरेट ह्यांनी जागा वाटप जाहीर केलं. तर महाविकास आघाडी एकत्र म्हणून लढायची ही संधी होती महाराष्ट्रामध्ये, अशी कारण का पक्षफुटी झाल्या होत्या आणि भाजप विरोधात किंवा युती विरोधात एक एकत्र येऊन लढण्याचं नरेटिव्ह पहिल्यापासून सगळेच जण म्हणत होते की आता एकत्र आलं पाहिजे, एकत्र लढलं पाहिजे. तर असं कुठे होताना दिसत नाहीये, असं चित्र निर्माण होतंय असं वाटतं?
नाही, तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा की चित्र जे निर्माण होतं आहे म्हणजे त्या सगळ्याला काळाची एक चौकट असते. आपण आज म्हणतोय चित्र निर्माण होतो, हो की नाही? 2 दिवसानंतर असं म्हटलं अरे अच्छा चित्र बदललं आहे.
आणि त्यासाठीच मी तुम्हाला सांगितलं की ज्यावेळेला संजय राऊत असं काहीतरी बोलतात की प्रधानमंत्री पदावर किंवा प्राईम मिनिस्टरशिपवर पाणी सोडायचं का, आज कितीही विरोधकांनी वेगवेगळ्या पक्षातल्या छोट्या मोठ्या काहीही बोललं तरी राष्ट्रीय पातळीवर भाजपला पर्याय हे काँग्रेसच देऊ शकते, ही वस्तुस्थिती आहे. कारण तितका देशव्यापी पक्ष फक्त काँग्रेस आहे. बाकीचे जे पक्ष आहेत ते प्रादेशिक किंवा छोट्या छोट्या राज्यांपुरते पक्ष आहेत. म्हणजे ममता बॅनर्जींना ॲम्बिशन आहे का, तर आहे. चंद्रबाबू नायडूंना होती का? होती. नितीश कुमारांना होती. शरद पवारांना ॲम्बिशन होती का? होती. पण शरद पवारांनी पक्षाचं नाव नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टी ठेवलं आणि आमचा पक्ष राष्ट्रीय आहे असं म्हणले. आता राष्ट्रीयत्व गेलं कारण ते एवढी मतं पडत नाहीत वगैरे वगैरे, पण तो पक्ष खरंच राष्ट्रीय होता का कधी? हे बघा, आपण स्वतः काही सोंग घेऊ, मी अमिताभ बच्चन आहे पण मी नाही आहे ना. तसं या सगळ्या आघाड्यांमध्ये राष्ट्रीय पक्ष कोण आहे तर काँग्रेसच दावेदार आहे. संजय राऊत म्हणले त्यांनी पंतप्रधान पदावर तो दावा सोडला का? एका जागेवरनं असं काही होत नसतं. आणि दुसरी गोष्ट, शिवसेनेने 17 जाहीर केल्या. समजा आपण असं गृहीत धरूया की या तिघांच्यामध्ये काही चर्चा झालीच नाही आहे आणि त्यांनी परस्पर जाहीर केलं. जर परस्पर जाहीर केला तर त्यांना मागे घ्यायला लागतील जर खरंच तेवढं सिरियस भांडण असेल तर. आणि म्हणूनच 5 टप्प्यातल्या निवडणुकांमध्ये जिथे जिथे आधी निवडणूक आहेत तिथलं आधी निपटावं लागेल आणि ते टप्प्याटप्प्यानेच होईल. आता त्यांनी आधी जाहीर केलं. आज उद्धव ठाकरेंनी एखाद्या जाहीर सभेत एखाद्या माणसाची उमेदवारी जाहीर केली आणि काल 17 जागा जाहीर केल्या, याचं काही कारण असेल ना? म्हणजे उद्धव ठाकरेंना अचानकपणे वाटलं तुळशीबागेत गेलो होतो आणि गाळणं पण घेऊन टाकूया जाता आता, असं राजकारण होत नाही. त्यामुळे त्यांनी एखादी जागा जाहीर सभेत जाहीर केली कारण ती या सगळ्या जागा वाटपात करताना केली तर काही प्रॉब्लेम येऊ शकतील म्हणून लोकांच्या साक्षीने केली, म्हणजे मग आता विरोध व्हायचं कारण नाही, हे लक्षात घ्या. तीच गोष्ट संजय राऊत यांच्या विधानांची आहे. संजय राऊत काही बोलले, जयंत पाटील आत्ता काही बोलले, तरी ते सगळे लोक त्यांचं त्यांचं डेली पॉलिटिक्स करतायत हे लक्षात घ्या. आणि फेस व्हॅल्यूवर न जाता याच्या मागे हेतू काय असेल, हे विधान आजच का करतायत, मग ते बोवारणीचं बार्गेन तुम्हाला आठवेल.
Okay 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 sir, आणखीन एक महाराष्ट्रातल्या महाविकास आघाडीमध्ये वंचित फॅक्टर फार महत्त्वाचा ठरणार होता, खूप चर्चा झाली. आता प्रकाश आंबेडकर आता येतील नंतर येतील असं म्हणता म्हणता त्यांनी महाविकास आघाडीमध्ये सामील होणार नाही असं सांगून त्यांच्या जागा जाहीर करून टाकल्या. तर ओव्हरऑल वंचितचं सुद्धा महाविकास आघाडीसोबत असावं असं तुम्हाला वाटलं होतं का, किंवा हा नेमका गोंधळ का निर्माण झाला वंचितचा?
तुम्हाला एक सांगू का की आपल्या एकूण महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये म्हणजे हे मी जातीवर आधारित विश्लेषण कधीही करत नाही, कारण समाजात जात असणं वाईट, मी जात पाळत नाही वैयक्तिक आचरणात, आणि जाती आधारित विश्लेषण केलं तर त्यांनी जात वाढते समाजात, की जी नकारात्मक गोष्ट आहे समाजासाठी. परंतु कितीही आपण नाही म्हटलं तरीसुद्धा राजकीय पक्ष तो विचार करतात. मग आपल्याकडे आरक्षण आहे, आपल्याकडे SC ST category आहेत, तसे मतदारसंघ पण आरक्षित आहेत, त्या अर्थाने थोडं समजावून सांगण्यासाठी म्हणून मी सांगू शकेन. आणि त्याच्यामध्ये आपल्याकडे दलित ऐक्य या नावाखाली 89 साली एक मोठा प्रयत्न झाला, प्रेसिडियम झालं वगैरे वगैरे, 2-3 वेळेला प्रयत्न झाले. मग त्या काळापासूनचे महाराष्ट्रातले मोठे नेते दलित समाजातले जे होते त्याच्यामध्ये रामदास आठवले, रासू गवई आणि आंबेडकर होते, की ज्यातनं मग त्या काळात शरद पवार खूपच पॉवरफुल होते. त्यांनी रासू गवईंना फोडलं, रामदास आठवलेंना फोडलं आणि प्रकाश आंबेडकर एकटे पडले.
बरोबर.
त्या काळापासनं प्रकाश आंबेडकर आणि शरद पवार यांचं नातं हे साधारणपणे विळ्या भोपळ्याचंच आहे. हां, त्यामुळे प्रकाश आंबेडकर शरद पवारांना खच्ची करता येईल एवढं करत असतात अनेकदा. पण प्रॉब्लेम असा झाला आहे की रामदास आठवले भाजपच्या वळचणीला जाऊन बसल्यामुळे आणि ते केंद्रीय मंत्री झाल्यामुळे आज त्यांना मानणारा मोठा वर्ग हा भाजपबरोबर किंवा NDA बरोबर आहे.
बरोबर.
अशा परिस्थितीत आठवले असताना तिथे आंबेडकर जाणं हे काही होईल अशी शक्यता दिसत नाही. त्यामुळे आंबेडकर आणि त्यांचा ब्लॉक राहील तो महाविकास आघाडीबरोबरच. तो करताना सुद्धा पूर्वी एकदा उद्धव ठाकरेंनी भीमशक्ती शिवशक्तीचा नारा दिला होता की आंबेडकर आमच्याबरोबर येतील.
हो.
आंबेडकरांचं सगळं राजकारण जे आहे ते थोडंसं अनार्किस्ट पद्धतीचं, किंवा कारण निवडून येण्याची ताकद जी आहे ना, म्हणजे त्यांनी 7 जागा जाहीर केल्या तरी हे खाजगीत सगळे लोक मान्य करतील की आलेच तर फक्त प्रकाश आंबेडकर निवडून येऊ शकतात, अशी परिस्थिती आहे. आणि बाकीच्या 2-4 जागा आणायला खूप ताकद लावायला लागेल, खूपच कॉम्प्लेक्स आहे ते. त्यामुळे प्रकाश आंबेडकर आले, मग त्यांना निवडून आणलं तर काही प्रमाणात म्हणजे जे आज अमित शहा मोदी करतायत आणि निवडणूक स्ट्रॅटेजी म्हणून करतात गेली 10 वर्ष, की जे पहिल्यांदा भारतात घडते आणि जे यशवंतराव चव्हाण करायचे ते बेरजेचं राजकारण करायचे. म्हणजे काय की आज 2004 साली वाजपेयी यांचं सरकार गेलं आणि मनमोहन सिंग आले, UPA आलं, त्यावेळेला सुद्धा तुम्ही राष्ट्रीय पातळीवर UPA NDAच्या मताची टक्केवारी पाहिलीत तर खूप फरक नाही. उत्तर प्रदेशसारख्या मोठ्या राज्यात मायावतींच्या जागा जेव्हा 0 होत्या आणि आता 5 आल्यात तरी मतांची टक्केवारी तेवढीच आहे.
बरोबर.
मग प्रश्न कुठे येतो? इंटेलिजंटली सीट शेअरिंग करणं, जागा उमेदवार देणं, जागा वाटप चांगलं होणं. आज वंचितनी 7 जागा जाहीर केल्या, ठीक आहे, त्यांचा प्रभाव असलेले काही भाग आहेत महाराष्ट्रात.
हो.
म्हणजे मी एक अगदी स्पेसिफिक्समध्ये न जाता तुम्ही नेटवर हे सगळं बघू शकता. परंतु ज्यावेळेला खैरलांजीसारखी घटना होते, खैरलांजी कुठं आहे? विदर्भात कुठेतरी आहे. सोलापूर 3 दिवस बंद असतं कर्फ्यू लागून, असं कसं होतं? तर हे सगळं सोशल डायनामिक्स अतिशय गुंतागुंतीचं असतं आणि त्यामुळे प्रकाश आंबेडकरांसारखा माणूस, त्याला महाविकास आघाडीत यायचं पण त्याला शरद पवारांची दुश्मनी ठेवायचीच आहे. आता तो थेट त्यांना खच्ची करू शकतो का जाऊन बारामतीत? तर जी काही ताकद असते ती लावतात लोक छोट्या छोट्या पद्धतीने. परंतु महाविकास आघाडीसाठी सायकोलॉजिकल लेवलला आठवले तिकडे तर प्रकाश आंबेडकर आपल्याकडे येणं हे महत्त्वाचं असतं. कारण कितीही नाही म्हटलं तरी भाजपचा वोटर हा अर्बन वोटर आहे, टिपिकल सुशिक्षित प्रभात रोड भांडारकर रोडचे, आणि काशीवाडी झोपडपट्टी असते ती काँग्रेसची ट्रॅडिशनल वोट बँक मानली जाते, आपली इच्छा असली नसली तरी. मग त्यात आंबेडकरांना मानणारा वर्ग असेल आणि त्यांना आंबेडकरांची लिगसी आहे तर आहे. त्यामुळे हे असं होतं. त्यांनी 7 जागा जाहीर केल्यात, he might bargain there tomorrow, आणि त्यातनं खऱ्या अर्थाने जिंकणार की जागा जर असेल एक, तर तिथे प्रकाश आंबेडकरांना सगळ्यांचा पाठिंबा मिळवाल, ते ब्लॅकमेलिंग परत बुवारणीसारखं करतील, 7 जागा जाहीर करून 4 ठिकाणी वीक उमेदवार देतील, 2 ठिकाणी अंडरस्टँडिंगची लढत करतील आणि एक माझा आणा मी तुमचे 4 पाडत नाही असं करतील. असं काही होऊ शकेल.
बरोबर सर. हे सगळं सोशल डायनॅमिक्स आपण थोडं बाजूला ठेवलं आणि आत्ता आंबेडकरांनी जे पत्र लिहिलं होतं खरग्यांना, त्याच्यामध्ये लिहिलं होतं की भाजपची एक जागा जरी कमी करायचा माझा हातभार असेल तर ते मला आवडेल, अशा अर्थाने ते पत्र गेलं होतं. आणि त्यानंतर मी मगाशी म्हटल्याप्रमाणे की भाजप विरोधात सगळ्यांनी एकत्र येऊन काही ना काहीतरी करणं गरजेचं आहे. आता वंचित फॅक्टर 19च्या निवडणुकीत जर का आपण बघितला तर त्यांनी जिथे जिथे उमेदवार दिले होते तिथे तिथे काँग्रेसची मतं पडली का खाल्ली होती त्यांनी. तर आता असं होऊ नये आणि त्याचा फायदा BJPला होऊ नये म्हणून कदाचित सगळ्या विरोधकांनी एकत्र राहून एकत्रितपणे जागा वाटपाचा कार्यक्रम केला असता तर काही फरक पडला असता.
नाही, एकत्रित बसून जागा वाटप होत नाही. त्याचं कारण काय माहिती आहे का? म्हणजे इंग्रजीत जसं म्हणतात ना की प्रॉब्लेम ऑफ प्लेंटी हा एक विषय आणि too many cooks spoil the food सारखं, ज्या वेळेला 3-4 पक्ष एकत्र बसतात, मगाशी म्हटलं तसा फॉर्म्युला असतोच, तरी देखील जसं अगदी कळायला सोपं, महाविकास आघाडी किंवा विरोधकांच्या जागा किती होत्या मागच्या वेळेला? राष्ट्रवादीच्या 4 आणि काँग्रेसची 1, 5.
बरोबर.
Navneet Rana supported by NC पण अपक्ष अशी. इम्तियाज जलील यांचा MIM पक्ष जो आहे त्याच्यावर आरोप BJPची C team असा काँग्रेसवाले करतात, म्हणजे ते महाविकास आघाडीचे धरता येत नाहीत इम्तियाज जलील. ऑलराईट.
बरोबर.
त्यामुळे 23 भाजपच्या, 18 शिवसेनेच्या, 41 झाल्या. इम्तियाज जलील, नवनीत राणा हे 2 45 झाले. 23, 18, 41 आणि 2 43 झाले. काँग्रेसची 1 बाळू धानोरकरांची जागा चंद्रपूरची आणि 4 जागा NCPच्या. ऑलराईट. ह्या जागांमध्ये आपल्या 23 जागा निवडून आलेल्या असताना BJPने 20 जाहीर केले, मग त्यात नवनीत राणा नंतर जाहीर केले, ते मूळ bjp नाही आहे, आता bjp.
हो, बरोबर. आता बरोबर.
All right. असं असेल तर त्या उरलेल्या जागांमध्ये त्यांना खात्री आहे की आपल्याला वाढवून मिळणार आहेत. आता त्याचं लॉजिक काय पुन्हा, जर एकनाथ शिंदेंना 40 आमदार असताना मुख्यमंत्री केलं आहे, ते तेव्हा डील झालं असेल ना की बाबा रे माझे 105 असताना मुख्यमंत्रीपद तुला देतोय तर तू खासदारकीला त्याग करावा लागेल तुला. आता त्यांनी त्यांचं बँक अकाउंट तेव्हा आपल्याला दाखवावं अशी अपेक्षा आहे का? नाही. हा त्या दोन पक्षातलं डील आहे. इन the same way मी जसं म्हणालो प्रॉब्लेम ऑफ प्लेंटी किंवा too many cooks spoil the फूडसारखं, महाविकास आघाडीमध्ये हातात जागा किती होत्या? 5.
5.
सिटिंग एक जागा प्रतिभा धानोरकर दिली, काँग्रेसची जाहीर झाली.
हो.
NCPच्या 4 जागा होत्या, एक तटकरे अजित पवारांकडे गेलेत, बाकीचे 3 त्यांच्याकडे आहेत. मग साताऱ्याची चर्चा चालू आहे कारण श्रीनिवास पाटलांचं वय झालं आहे.
हो.
अमोल कोल्हेच्या जागेवर चर्चा होते का? नाही होत, कारण तो निवडून येण्याची पण शक्यता आहे.
नाही होत.
ऑलराईट. आता असं जर असेल तर शरद पवार त्यांच्या जागा 4च्या किती वाढवू शकतील? वाढवू शकतील, कारण यांच्याकडे जागा अवेलेबल किती आहेत? सिटिंग 4 आणि 1 काँग्रेसची 5 सोडल्या तर 42 अवेलेबल आहेत. शिवसेनेच्या 18 सोडल्या तर 24 अवेलेबल आहेत तिघांना.
हो.
मग 8 त्रिक 24 जातील, 10 12 2 जातील, किती जातील त्यांच्या ताकदीनुसार. त्यात वंचितनी जे पत्र लिहिलं तुम्ही म्हणालात खरग्यांना, प्रकाश आंबेडकरांनी, की समजा मोदींची एक जागा जरी कमी करू शकत असलो तरी मी कॉन्ट्रीब्यूट करायला तयार आहे.
हां.
याचा अर्थच त्यांना ताकद लावली सगळ्यांनी त्यांच्यासाठी, तर ते एक कदाचित जिंकू शकतील असा आत्मविश्वास असेल.
हां.
कारण त्याच्यापेक्षा जास्त येत नाही ते त्यांना माहिती, कारण त्या लायकीची माणसं. म्हणजे आज पुण्यासारख्या शहरात धंगेकर उमेदवार आहेत काँग्रेसचे की जे काल परवा आलेत काँग्रेसमध्ये 4 वर्षाखाली, त्यामुळे सगळे निष्ठावंत ओरडतात. म्हणजे ओपनली त्यांच्या सीट मिटिंगमध्ये पार्टीच्या कालसुद्धा एक नेता बोलला की आपण आता बाहेरचा उमेदवार घेतलाच आहे निष्ठावंतांवर अन्याय करून वगैरे वगैरे.
हां, हां.
तर ही चर्चा होते. भारतीय जनता पक्षामध्ये सुद्धा 10 वर्ष मोदी आहेत प्राईम मिनिस्टर आणि सुनील देवधरांसारखा माणूस देण्याची चर्चा का होईना होते. याचा अर्थ स्थानिक पातळीवर सक्षम नेतृत्व शहराला व्यापेल असं आलेलं नाही. जे मी आधी म्हणालो की राज्य पातळीवरचे नेते नाहीत ज्या ताकदीचे की त्यांना अख्खं राज्य माहिती आहे, असे कमी आहेत, नाही आहेत असं नाही, मी डिस्कार्ड करत नाही सगळ्या पक्षांना, एखाद दोन नेते आहेत की ज्यांचा तितका अभ्यास आहे.
Correct correct correct. Sir, महाविकास आघाडीबद्दल आपण आता डिटेलमध्ये बोललो, पण आता महायुतीचं चित्र असं दिसतंय आता, म्हणजे वर्तमानपत्रातनं आपण वाचलं किंवा टीव्हीवर बघितलं तर सगळं काही अलबेल आहे. आमच्याकडे लोक येत आहेत, त्यांना आम्ही सांभाळून घेतो. म्हणजे तर जानकरांचं उदाहरण द्यायचं झालं, जानकरांना त्यांनी सांभाळून घेतले नाही. तर सगळं काही अलबेल असल्याचं चित्र दिसतंय तरी, पण खरंच जागा वाटपांच्या मध्ये खरंच आलबेल आहे महायुतीचं, कारण का नाशिकच्या सीटवरनं पण परत वाद होण्याची शक्यता आहे. काय वाटतं तुम्हाला?
नाही, मी तुम्हाला सांगितलं तसं आलबेल हा जो शब्द आपण वापरतोय ना, again going by media reports किंवा जे पेपरात छापून आलं आहे त्याच्यावर निष्कर्ष काढणे थोडं धोक्याचं आहे, कारण ते चित्र रोज बदलत राहील प्रत्येक ठिकाणी. हो, दुसरी गोष्ट अशी की तुम्ही जागा नाशिकची उदाहरण दिलीत किंवा जानकरांचं उदाहरण दिलं, आज जानकर आपण काय असतं, पब्लिक मेमरी is short असं म्हटलं जातं की आपण क्युम्युलेटिव्हली विचार करतो.
हां हां.
म्हणजे 40 वर्षापूर्वीचे पवार आपल्याला आठवत नाहीत, आठवले तर आपण मानायला तयार होत नाही, नाही नाही आधीपासूनच इतके भारी आहेत असं होत नाही. माणूस ग्रॅज्युअली डेव्हलप होत जातो कुठलाही. तसं महादेव जानकरांच्याबद्दल मी फार भूतकाळात नेत नाही तुम्हाला. एक महिन्याच्या आत कधीतरी शरद पवारांचं विधान होतं आणि काय होतं की जानकरांना आम्ही माढ्याची सीट देऊ.
करेक्ट.
का होतं ते? त्याचं साधं कारण असं आहे की बारामती मतदारसंघामध्ये सुद्धा काही भाग जे लागून आहेत इंदापूरचे आणि इकडचे, तिथे पुन्हा मी जातीवर विश्लेषण करत नाही, पण समजावं म्हणून हे सांगतोय की धनगर समाजाची एक काही पॉप्युलेशन आहे आणि ते तसं बोस्ट करतात धनगर समाजाचे नेते म्हणून.
हां.
जसं इकडे दत्तात्रय भरणे आहेत इंदापूरचे, तर त्यातली काही मतं, कारण शरद पवार पुण्यात लक्ष घालतात, काही कार्यकर्ते मला म्हणतात पुण्यात लढा, असं एक विधान त्यांचं आलं.
हो.
त्यांनी माढ्यात जानकरांचं विधान केलं होतं दिन म्हणून. याची कारणं घार उडते आकाशी पक्ष तिचे पिलापाशीसारखं. आज त्यांना सर्वात मोठी चिंता बारामती वाजवण्याची, त्यामुळे त्यांना ही विधानं करावी लागली. आता मागे जाऊन काही पाहिलं तरी आज मी तिला तुम्ही जे म्हणताय मीडिया रिपोर्ट्सनुसार जानकर NDAकडे आले, त्यांना सेम आंबेडकरांसारखं त्यांना एक सीट मिळाली आणि मोदींच्या चंद्रबाणाने ते आले तर तेवढं पुरेसं आहे त्यांना. त्यांना काय समाजाला ओढत पुढे नेऊन फार कुठेतरी कड्याच्या पलीकडे मेंढरांचा कडेलोट करायचा नाही आहे त्यांच्या, त्यांना फक्त आपला स्वार्थ बघायचा. आणि हे बहुतांश छोट्या नेत्यांच्या बाबतीत आणि छोट्या पक्षांच्या बाबतीत होतं आणि मग ते डील करायला लागतात मोठ्या पक्षांशी आणि त्यातनं या गोष्टी घडतात. पण एका गावात पाटील देशमुख जसे वाद असतात तसं आंबेडकर आणि आठवले एकत्र येऊ नाही शकत.
तसं जानकरांना कोण स्नॅच करतं, केलं महाविकास आघाडीच्या ऐवजी BJPने किंवा NDAनी, तर त्यांचा फायदा होईल. हे तात्कालिक फायदे बघतात आणि लाँग टर्म गोल मोठ्या पक्षांना, जसं काँग्रेस हा राष्ट्रीय पक्ष आहे, आपल्याला माहीत नाही उद्या या छोट्या पक्षांचं पुढे काय होईल, असं चित्र राहतं.
बरोबर. तर सर, ह्या जागा वाटपाच्या गोंधळांबद्दल आपण आत्ता सगळं बोललो, पण ओव्हरऑलच देशाची लोकसभा निवडणूक वेगळ्या मुद्द्यांवर लढली जाते आणि महाराष्ट्रात सध्या वेगळं चित्र दिसतंय. तर मला विचारायचं आहे असं की महाराष्ट्रात ही निवडणूक स्थानिक मुद्द्यांवर लढली जाईल की राष्ट्रीय मुद्द्यांवर लढली जाईल, काय वाटतं?
नाही, जनरली लोकसभा इलेक्शनला मुद्दे राष्ट्रीयच असतात, पण महाराष्ट्रामध्ये जी आत्ता राजकीय स्थिती आहे ती अतिशय व्यवच्छेदक लक्षण झालं आहे.
हां हां.
का प्रेडिक्टेबल नाही आहे महाराष्ट्र याच्यासाठी? आणि त्याचं मूळ कारण असं आहे की आजपर्यंत आपण उद्धव ठाकरेंची ताकद मायनस एकनाथ शिंदे किती आहे हे आपण पाहिलेलं नाही आहे. ते सगळे म्हणतात माझी ताकद मोठी आहे. आज बारामतीमध्ये शरद पवारांची ताकद आहे तितकीच अजित पवारची आहे का नाही आहे? अजित पवारचे समर्थक सांगतात 20 वर्ष बारामती अजित पवारच चालवत आहेत. सगळे शरद पवारांचे समर्थक म्हणतात अजित पवारचं अस्तित्वच शरद पवारांमुळे आहे. त्यामुळे आज महाराष्ट्रामध्ये ज्या दोन रिजनल फोर्सेस मोठे होते, शिवसेना आणि NCP नावाचे, की जे खऱ्या अर्थाने राज्यव्यापी होते, त्यांची दोन शकलं झाली आहेत. म्हणजे उद्धव ठाकरेंची शिवसेना दोन गटात, म्हणजे उबाठा आणि काय जी मूळ शिवसेना म्हणजे एकनाथ शिंदेकडे आलेली, आणि अजित पवारांची राष्ट्रवादी आणि शरद पवारांची राष्ट्रवादी, ह्या इंग्रजीत टेस्टिंग the water म्हणतात, तसं त्यांची टेस्टच झालेली नाही, यांची ताकद आहे किती.
हां. डायरेक्ट इथे होणार आहे आता.
हां, आणि ती पहिल्यांदाच होती आहे.
हो.
त्यामुळे भारतीय जनता पक्षाला माहिती आहे आपली ताकद काय आहे, काँग्रेसची काय वाताहत झाली राष्ट्रीय पातळीपासून इथे तीही सगळ्यांना माहिती आहे. म्हणजे त्यांचा माजी मुख्यमंत्रीच अशोक चव्हाणच्या रूपाने BJPकडे गेला आहे. त्यामुळे त्या पक्षांना साधारण आपल्याला कुठल्या विषयात किती मार्क मिळतात हा अंदाज आहे. ह्या चार पक्षांची ताकद पहिल्यांदा कळणार आहे. म्हणून महाराष्ट्राचं एकूण प्रेडिक्शन हे मुळामध्ये कुठल्याही मतदारसंघाचं प्रेडिक्शन, म्हणजे मी कुठल्याही मतदारसंघाचं प्रेडिक्शन केलं तर किती ऑप्शन असतात, 3 किंवा 4 उमेदवारांपैकी एखादा निवडून येतो, तर मला 25% अक्कल आहे असं म्हणणं हे थोडंसं ढोबळमानाने मूर्खपणाचं ठरेल. त्यामुळे अंदाज व्यक्त करण्यापेक्षा या चारही पक्षांची ताकद आता किती राहिली आहे याची टेस्ट पहिल्यांदा होणार आहे, म्हणून थोडं अनिश्चित आहे. म्हणून स्थानिक मुद्दे वर येत आहेत. तसं निंबाळकर मंडळी नाराज आहेत माढ्यातल्या उमेदवारावर, मग ते काल भेटले अजित पवारांना सगळे रामराजांचे समर्थक, असं सगळीकडे होत राहणार आहे. त्यामुळे काही सीट 100% निवडून येणार आहे, काही ठिकाणी डायसी सिच्युएशन, काही ठिकाणी थोडीशी टिकलेशन, पण ही त्या 5 टप्प्यांमध्ये मतदानाच्या, म्हणजे जिथे जिथे मतदान आहे त्या काळापर्यंत थोडं क्रिस्टलाइज होईल. आणि मोठ्या पक्षांचे जे वाद असतात ना ते सहज मिटतात, छोट्या पक्षात कुरबुरी राहतात, पण पुन्हा आपल्या घरामध्ये 4 भावंडांमध्ये लहान भावाला काहीतरी अन्याय झाला, ट्रिपला नाही पाठवलं तर आईवडील ते मार्ग काढतात. तसं सगळ्या दोन्ही आघाड्यांमध्ये होईल असं मला वाटतं. आणि फार विकोपाला जाऊन कोणीतरी कोणाला तरी पाडलं, म्हणजे शिवतरे बोलतायत, दिलीप मोहिते बोलतायत, तर हे सगळे बंडखोर जे आहेत ते थंड होतील असं मला वाटतं. एखाद दोन कोणीतरी बोलतील, पण त्यांची ताकद डॅमेज करायची फार नसते, कारण ही लोकसभेची निवडणूक असते. कॉर्पोरेशनमध्ये 100 मतांनी 50 मतांनी फरक पडतो आणि एका माणसाची ताकद लोकसभेवर परिणाम करणे इतकी जनरली सिटिंग माणसाची पण राहत नाही, कारण तोही पक्षचिन्हावर आणि पक्षाच्या नेत्याच्या जीवावर लढलेला असतो. आणि आता इकडे मोदी आहेत आणि इकडे राहुल गांधी आहेत, त्यामुळे कोणाचं चंद्रबळ कोणाला किती मिळतं आहे आणि कुठला बंडखोर किती लवकर थंड होतो त्याच्यावर ते आहे. आणि काही लोकांच्या वैयक्तिक प्रश्न असतात, त्यातनं ते दुश्मनी करत राहतात, पण त्यांची ताकद जर क्षती पोचली, म्हणजे हर्षवर्धन असतील, शिवतारे असतील, त्यांनी जर आत्ता हर्षवर्धन भाजपत झोप लागते म्हणतात येऊन, हो की नाही, ते जर बंडखोरीच्या पवित्र्यात राहिलं, सुप्रिया सुळेंना मदत करायची तर त्यांचं फ्युचरच ब्लीक होऊन जाईल. जर काही अंधुक किरण असेल कुठे भविष्याचा तर तो बंद करावा अशी त्यांची इच्छा नसणार. असं सगळ्यांच्या बाबतीत घडतं. ते ते आपला स्वार्थ बघतात. त्या परिप्रेक्ष्यातनं बघितलं की हे कोडं तुम्हाला जसं ते माणूस जोडला मागचा की इकडचा नकाशा जगाचा जुळतो, तसं राजकारण कळायला लागेल.
तर सर खूप खूप धन्यवाद या ॲनालिसिससाठी. मित्रांनो, तुम्हाला ओव्हरऑल अंदाज आला असेल महाराष्ट्रात सध्या काय स्थिती आहे. आणि अशीच विश्लेषण ऐकण्यासाठी तुम्हाला एक गोष्ट करायची आहे, ती म्हणजे द पॉलिटिक्सला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. खूप खूप धन्यवाद सर.
Thank you.